नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार 4800 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यासाठी काय अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे का, की ज्या परिस्थितीमुळे आपल्याला 31 मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा 4800 पार जाताना दिसू शकतो, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय कमोडिटी म्हणजे International कमोडिटी, म्हणजे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजार हा ठरवत असतो. यावर्षी आपण जर बघितलं तर सातत्यानं मागच्या 3-4 महिन्यापासून सोयाबीनचा बाजारभाव एका रेंजमध्ये आहे. ही रेंज म्हणजे 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेल्स आणि मागच्या एक 4-8 दिवसात ही रेंज ब्रेक झाली होती आणि भाव कुठेतरी 12.30-35 डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत आले होते. पण तेव्हाही आपल्या शेतीमित्र आवडत्या यूट्यूब चॅनलनं सांगितलं होतं की या भाव पातळीवर बाजारभाव टिकण्याची शक्यता नाही आणि तसंच झालं. कारण काय की जागतिक सोयाबीन उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती आहे आणि यंदा वर्षभर मागणीपेक्षा पुरवठा अधिक राहण्याची शक्यता आहे आणि यामुळं सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात दबावातच राहून 11.5 ते 12.25 डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसत आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा बाजारभाव वाढणार नसेल तर देशात सुद्धा सोयाबीनच्या भावामध्ये खूप बदल, खूप तेजी येण्याची शक्यता काही इथं दिसत नाही. देशांतर्गत बाजाराचा जर विचार केला तर देशामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. 15 ते 31 मेच्या दरम्यान आपल्याला सोयाबीनची विक्री कमी होताना दिसेल, ज्यामुळे 100 रुपयापर्यंत सोयाबीनच्या भावात तेजी येऊन भाव पातळी 4300 ते 4600च्या दरम्यान येताना दिसू शकते. पण जून महिन्यात पुन्हा एकदा खत बियाणासाठी पैशाची आवश्यकता असल्यामुळे उरलं सुरलं सोयाबीन विकण्याच्या भीतीपोटी सोयाबीनचा बाजारभाव घसरण्याची शक्यता आहे. म्हणजे भविष्यातील सोयाबीनच्या भावावरील दबाव हा वर्तमानात दिसेल आणि ज्यामुळे 31 मे पर्यंत सोयाबीनच्या भावात सुधारणा जरी झाली तरी देखील 31 मे पर्यंत सोयाबीनचा भाव काही 4800 पर्यंत पोहोचताना दिसणार नाही. मग अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री कशा पद्धतीनं करावी? तर 31 मे पर्यंत आपण 4500 अथवा 4600ची भाव पातळी मिळाली तिथं 50% सोयाबीन विकावं. उर्वरित 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून 100-200च्या तेजीवरती जर आपण विक्री केलं तर आपला नक्की होणार फायदा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून आपण जास्त वेळ न थांबता लवकरच सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असेल हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.